मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात सध्याला एक व्हिडिओ व्हायरल होतोय. तो व्हिडिओ आहे फेऱ्याचा. एका नंदीचा फेरा आहे आणि सांगितलं जातं की तो नंदी म्हणजेच स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा आदत किंग सुंदर सुंदर पंच्याऐंशी डबल झिरो झिरो. खरंच तो तोच आहे का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर अ, सुंदरची एक ओळख होती, एक आठवण होती की तो असा अ, सातारचा हरिण बालमासारखा मानव करून पाहायचा आणि त्या फेऱ्यामध्ये जो पळतोय तो सुद्धा तसाच पळतोय आणि तो शंभर टक्के मित्रांनो आदत किंग सुंदरच आहे. अखेर त्याची सुटका झालीच. मित्रांनो, जर आपण पाहिलं तर जे रणजित सर निंबाळकर यांचं प्रकरण झालं होतं तेव्हापासून तो गौतम काकडे यांच्या दावणीला होता आणि त्याची सुटका होत नव्हती. बऱ्याच जणांनी प्रयत्न केला पण सुटका झालीच नाही. पण अखेर त्याची सुटका झाली आणि तो आता अ, संतोष तोडकर यांच्या नियोजनात पळेल आणि तो सध्या छत्रपती संभाजीनगरला आहे आणि त्याची तिथे ट्रेनिंग चालू आहे आणि तेव्हाच काढलेला तो फेराचा व्हिडिओ आहे आणि आता शंभर टक्के त्याची सुटका झाली आणि तो आपल्याला मैदान गाजवताना शंभर टक्के दिसणार आहे. तर तो माळशिरस हिंदकेसरी मैदान पाहताना दिसेल का? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर फेऱ्यात जेव्हा आधी पळत होता आधी पळत होता तसंच स्पीड आहे, त्याच जोशात पळतोय, त्यामुळे शंभर टक्के माळशिरस मैदान पाहताना दिसेल. सुंदरला पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. नक्कीच सगळे रणजित निंबाळकर प्रेमी, बैलगाडा प्रेमी खुश असतील, कारण तो कोणाच्या नावावर पळेना, कोणाच्या का नियोजनात पळेना, पण अखेर मैदान पाहताना दिसेल हेच महत्त्वाचं आहे. तर सुंदरला पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.